ठाकरे यांनी पण तुम्हाला एक समज दिलेली होती किंवा तुम्ही जे मध्यंतरी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली होती की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला होता असं तुम्ही अमित ठाकरेंना उद्देशून एक पोस्ट टाकली होती त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुम्हाला म्हणजे एक शब्द मी वापरतो की त्यांनी तुम्हाला होता अशी एक चर्चा आहे तर तसं काय झालेलं होतं का झापलं वगैरे असे काही नाही पण त्यांचा फोन आला होता मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत साहेब बोलले होते मला बघा तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता का टाकता तुम्हाला सांगू नशीब तुमच्या कधी जी गोष्ट आहे कधी बोलतो मोर्चानंतर दुसरं मी साहेबांना त्यांनी सांगितलं साहेब माझं नशीब पंचवीस वर्ष साहेबांचं त्यामुळं काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठेवते तेव्हा असं नाहीये मी पण साहेबांसोबत माझं याच विषयावरती एवढंच बोललो साहेब मी जे काही फेसबुकला पोस्ट टाकलेली नाही ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे खूप तुम्ही पॉझिटिव्हली करा माझं बोलणार त्यानंतर त्याच्यानंतर माझा परत काय पूर्ण झालेलं नाही अमित ठाकरेंना कोणी बोलायला लावलं का स्वतःहून स्वतः ठाकरेंनी केलं असं वाटतंय का कोणी बोलायला लावलं त्यांच्या बाबतीत नाही काय एवढं काय रे सागर धाव स्वतःहून काही बोलले किंवा तुमच्याशी दोन संवाद साधला पण तुम्ही त्यांचा विचार केला